नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी आधी घोषणा केल्याप्रमाणे कुऱ्हाड चालवलेली आहे आणि सगळ्यांना हाड हाड केलेलं आहे. हाड हाड फक्त आपल्याकडचेच लोक करतात असं नाही, पण अमेरिकेच्या अध्यक्षांनी सगळ्या देशांना हाड हाड केलेलं आहे. आणि आजपासनं, म्हणजे खरं तर कालपासनं, दोन एप्रिलपासनं अमेरिकेत एका नवीन करपर्वाची घोषणा झालेली आहे. भारताविरुद्ध सव्वीस टक्के आयात कर अमेरिकेने अक्रॉस the board, म्हणजे सव्वीस टक्के आयात कर लावलेला आहे. चीन विरुद्ध आयात कर चौतीस टक्के आहे आणि त्याच्यात आधीच्या पंचवीस टक्क्यांची भर टाकली तर हा आयात कर जवळजवळ बघा पंचवीस अधिक चौतीस एकोणसाठ टक्के वगैरे जातो. युरोपीय महासंघाविरुद्ध वीस टक्के, ब्रिटन विरुद्ध दहा टक्के. आणि त्याचं त्यांनी एक टेबलच दिलेलं आहे. म्हणजे चीन आमच्या विरुद्ध सदुसष्ट टक्के आयात कर लावतो, आम्ही त्यांच्या विरुद्ध चौतीस टक्के आयात कर लावणार. युरोपीय महासंघ एकोणचाळीस टक्के, वीस टक्के आम्ही लावणार, म्हणजे डिस्काउंट दिलेलं आहे पन्नास टक्क्याचं, असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. व्हिएतनाम आमच्या विरुद्ध नव्वद टक्के आयात कर लावतो, व्हिएतनाम विरुद्ध सेहेचाळीस टक्के आयात कर लावलेला आहे. तैवान विरुद्ध बत्तीस टक्के, भारताविरुद्ध सव्वीस टक्के, दक्षिण कोरियाविरुद्ध पंचवीस टक्के, थायलंड विरुद्ध छत्तीस टक्के, इंडोनेशिया बत्तीस टक्के, कंबोडिया एकोणपन्नास टक्के, म्हणजे असं सगळं सिंगापूर विरुद्ध दहा टक्क्याचा लावलेला आहे. अगदी पाकिस्तान विरुद्ध एकोणतीस टक्क्याचा आयात कर लावलेला आहे. अर्थात पाकिस्तान एक्सपोर्ट करणार तर काय करणार, दहशतवाद आणि तो सगळ्यात मोठा एक्सपोर्ट आहे पाकिस्तानचा, त्याला कर लागत नाही. पण बाकी बटाटे, नंतर टॉवेल वगैरे अशा गोष्टी पाकिस्तान निर्यात करतो, पण त्यांनाही सोडलेलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात शेजारी देशांना मात्र ट्रम्प यांनी कर लावलेला नाही आहे, म्हणजे कॅनडा आणि मेक्सिको. आता आपल्याकडचे उष्ट खरकटं काढणारे संपादक त्याच्यावर लगेच काहीतरी वाकडा तिकडे अग्रलेख लिहितील, पण याच्या मागची योजना समजून घेणं आवश्यक आहे की अमेरिकेत हे काय पहिल्यांदा झालेलं नाही आहे. एकोणीसाव्या शतकात अमेरिकेत अशाच प्रकारचे कर होते. साधारणतः तीस टक्क्याच्या आसपास अमेरिका आयात शुल्क लावत होती. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका जगातला एक सगळ्यात महत्त्वाचा मध्यवर्ती स्तंभ झाला, खास करून ज्याला भांडवलशाही व्यवस्था, जागतिकीकरण या सगळ्याचा, कारण सोव्हिएत रशिया तेव्हा त्याच्या विरोधात होता. आणि ते झाल्यानंतर अमेरिकेत कराचं प्रमाण सातत्याने, खरं तर विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून पण खास करून दुसऱ्या महायुद्धानंतर हे प्रमाण सातत्याने कमी होत गेलं आणि आता आता अगदी तर हे सरासरी करांचं प्रमाण सात ते आठ टक्के होतं. आणि त्याच्या मागची अशी योजना होती की अमेरिकेने व्यापार स्वस्त ठेवला तरी अमेरिकेचाच फायदा आहे. याचं कारण म्हणजे एकतर अमेरिकन कंपन्या जगभर उद्योगधंदे करतात आणि त्यामुळे त्यांचा फायदा होतो, आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे अमेरिका जोपर्यंत जगात ज्याला अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ती एका प्रकारे अमेरिकेची मक्तेदारी होती. मग आता ती मुख्यतः सेवा क्षेत्रात होती, पण आधी ती मुख्यतः वस्तूंच्या उद्योगांच्या क्षेत्रातही होती. आणि त्यामुळे मग वाहन उद्योग असेल, नंतर त्याला जपाननी आणि कोरियानी आव्हान दिलं, आता चीननी त्याला पूर्णपणे मागे टाकलेलं आहे. नंतर मोठं इंजिनिअरिंग प्रकल्प असतील किंवा मग मशिनरी असेल किंवा मग अनेक प्रकारच्या गोष्टी होत्या की ज्याच्यात अमेरिकेचा दबदबा होता. आणि त्यामुळे आयात कर जर कमी ठेवला आणि त्याच्या बदल्यात निर्यात कर अमेरिकेविरुद्ध कमी ठेवला तर अमेरिकेचा फायदा होईल, नाही झालं तर अमेरिकन कंपन्या त्याच्यानंतर चीनमध्ये गोष्टी स्वस्त होतात म्हणून त्यांनी चीनमध्ये दुकानं थाटली, चीनमध्ये उत्पादन करायला सुरुवात केली आणि मग व्यापार पुन्हा सुरू झाला. तेव्हा असं सांगितलं गेलं होतं की याच्यामुळे पुन्हा अमेरिकन लोकांचा फायदा होतोय, कारण अमेरिकेला आधी जी गोष्ट शंभर डॉलरला पडायची ती गोष्ट चीनमध्ये उत्पादित होऊन आली तर अमेरिकन माणसाला ती सत्तर डॉलरलाच पडते आणि त्याच्यामुळे तीस डॉलरचा त्याचा फायदा होतोय. हे तीस डॉलर तो शेवटी अमेरिकेतच खर्च करायला वापरणार आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळे हे सगळं धोरण सुरू राहिलं होतं. पण याचा परिणाम असा झाला की अमेरिकेची अर्थव्यवस्था जरी वेगाने वाढत असली तरी अमेरिकेच्या डोक्यावरचं कर्ज वाढलं. दरडोई उत्पन्न जरी अमेरिकन माणसाचं वाढत असलं तरी देखील जो सामान्य अमेरिकन नागरिक आहे, जो श्रमिक आहे, जो कामगार आहे, जो निम्न स्तरावरचा व्यवस्थापक किंवा ज्याला व्हाईट कॉलर जॉब म्हणतात, म्हणजे चाकरमानी वगैरे आणि प असे जे लोक आहेत त्यांच्या जीवनमानात फारसा काही फरक पडला नाही आणि हा सगळा वर्ग मोठ्या प्रमाणावर ट्रम्पच्या बाजूने उभा राहिला. आणि त्यामुळे ट्रम्प सरकारने हे जे करवाढ केलेली आहे त्याचा भारताला फटका बसणार आहे. आणि म्हणून उगाच ट्रम्पच्या नावाने बोटं मोडायची आणि काहीतरी मिऱ्या वाटायचं असं करायची जी वस्तुनिष्ठतेचं विश्लेषण करणं आवश्यक आहे की याच्या मागचे विचार काय आहे. तर याच्या मागचा विचार अमेरिकेचा असा आहे, बघा शेजारी देशांना अशासाठी सोडलेलं आहे कारण अमेरिकेच्या शेजारी देशांकडनं, मेक्सिको आणि कॅनडाकडनं खूप मोठ्या प्रमाणावर अमेरिकेत कृषी माल आणि इंधन आणि अशा सगळ्या गोष्टी येतात आणि त्याच्यामुळे सामान्य अमेरिकन माणूस असतो त्याच्या जीवनात जे महागाई असते मुख्यतः अन्नधान्याची किंवा इतर गोष्टींची, ती मुख्यतः मेक्सिको आणि कॅनडातल्या गोष्टींशी प्रभावित करते आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कर लावलेला नाही आहे. पण मेक्सिको आणि कॅनडातनं येणारे काही वाहन उद्योग असेल, स्टील असेल, ॲल्युमिनियम असेल, त्याच्यावर जबरदस्त आयात कर लावलेला आहे. याचं कारण म्हणजे हे उद्योग मेक्सिकोचे कमी आणि चीनचे जास्त होते किंवा इतर देशांचे जास्त होते, कारण अमेरिका खंडामध्ये व्यापारावर फारसे निय हे निर्बंध नव्हते. त्याचा फायदा घेऊन चीनी कंपन्यांनी मेक्सिकोमध्ये आपले प्लॅन्ट उघडले, म्हणजे तिकडनं सगळे स्पेअर पार्ट्स न्यायचे, मेक्सिकोमध्ये असेंब्ली करायची आणि मेड इन मेक्सिको करून अमेरिकेला निर्यात करायची.
आणि हे किंवा या सगळ्या गोष्टी चीन करत असताना जेव्हा तुम्ही मेक्सिको आणि कॅनडा विरुद्ध काही ठराविक गोष्टींवर आयात कर लावता तेव्हा त्याचा फटका मेक्सिकोपेक्षा चीनी कंपन्यांना तसेच इतर देशातल्या कंपन्यांना जास्त बसतो. म्हणजे एकीकडे आपला जो कोर वोटर आहे अमेरिकेत ट्रम्प यांनी, त्यांना त्यांनी महागाईची झळ कमी बसेल असा त्यांनी विचार केलेला आहे. आणि दुसरीकडे जो सदर्न अमेरिकन आहे आणि जो मुख्यतः पश्चिमेकडच्या किनारपट्टीच्या भागात कॅलिफोर्निया वगैरेमध्ये राहतो किंवा मग पूर्वेकडच्या किनारपट्टीच्या भागात राहतो जिथे मुख्यतः डेमोक्रेटिक पक्षाची सत्ता असते तिथे त्यांना मतदान करतात, अशा भागातला जो मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय श्रीमंत लोक आहेत त्यांना याची झळ बसू शकेल. पण या सगळ्या करातनं डोनाल्ड ट्रम्प यांना सहाशे अब्ज डॉलर दरवर्षी मिळतील असा अंदाज आहे. त्याचा पहिला परिणाम होईल म्हणजे अमेरिकेत महागाई प्रचंड प्रमाणावर वाढेल. आणि हे जे सगळे याला विरोध करतायत त्यांचं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्पला मतदान करणाऱ्यांपैकी बऱ्याच जणांनी अच्छे दिन आने वाले हे की अमेरिकेत महागाई कमी होईल म्हणून मतदान केलं, पण आता जर ही महागाई वाढली तर त्याचा भुर्दंड सामान्य अमेरिकन नागरिकांना सोसावा लागेल आणि त्यामुळे मग अमेरिकेत ट्रम्प विरुद्ध एका प्रकारचा उठाव होईल अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडायला सुरुवात केलेली आहे. अमेरिका ह्या करवाढ त्यांनी करतोय, पण जगातला व्यापार असा काही सोपा नसतो की जसं मी काल का परवा पण व्हिडिओ म्हणलं की यांनी त्यांना आंबे दिले, त्यांनी त्यांना पेरू दिले, असं असा असा व्यापार होत नाही. प्रत्येक गोष्टीचे हजारो पार्ट्स असतात, त्यातल्या काही गोष्टी अनेक देशांमध्ये ज्याला ग्लोबल सप्लाय चेन म्हणतात, सगळ्या जगभरात गोष्टी बनतात, मग एका ठिकाणी येतात, असेंब्ली होते आणि मग पुन्हा अमेरिकेला जातात, अमेरिकेवरनं अशाच गोष्टी जातात. आणि त्यामुळे तुम्ही असे वेगवेगळे कर लावले असले तर त्याचा फटका अमेरिकन कंपन्यांनाही बसणार आहे, कारण अमेरिकन वाहन उद्योगही जगातल्या अनेक भागात त्याचे स्पेअर पार्ट्स बनवून घेत आणि मग अमेरिकेत उद्योग निर्मिती करतं. पण याच्यामध्ये ट्रम्प यांची भूमिका स्पष्ट आहे की त्यांना या उद्योगांनी अमेरिकेत गुंतवणूक करून अमेरिकेतल्या लोकांना रोजगार देणं अभिप्रेत आहे. म्हणजे सुद्धा कागदावर अमेरिकन सरासरी माणूस ऐंशी हजार डॉलर, नव्वद हजार डॉलर, सत्तर हजार डॉलर दरडोई उत्पन्न हे दिसायला छान दिसतं, पण सामान्य अमेरिकन माणसाला दोन दोन तीन तीन नोकऱ्या कराव्या लागतात, आठवड्याचे पंचावन्न तास साठ तास वाटेल ते काम ते करावं लागतं. आणि त्याच्या जीवनात जर काही सुधारणा व्हायची असेल, त्याला जर उत्पादन क्षेत्रात त्याला नोकरी मिळायची असेल तर या आयात कराचं स्वागत केलं पाहिजे असं डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे. त्याच्यात जगावर कसे परिणाम म्हणून परिणाम व्हायला लागलेले आहेत ऑलरेडी, कारण खास करून एशियन मार्केट सगळी पडलेली आहेत, कुठे तीन टक्के कुठे अडीच टक्के अशा प्रकारचं. म्हणजे त्या हिशोबाने आज सेन्सेक्सही दोन एक हजार पॉईंटनी पडला तरी मला आश्चर्य वाटणार नाही. पण भारताने याच्याबाबत जरी काळजीचं काळजी करण्यासारखी परिस्थिती असली तरी आपली परिस्थिती तुलनेने बरीच बरी आहे. आणि ती अशासाठी कारण पहिली गोष्ट आपल्याकडे एकशे चाळीस कोटी लोकांची बाजारपेठ आहे आणि त्यामुळे एखादी गोष्ट अमेरिकेला निर्यात करता आली नाही तर स्थानिक बाजारात त्या बाजाराची जर तुम्ही खरेदी करण्याची कन्झम्पशन पॉवर वाढवली तर ती स्थानिक बाजारात ती खपू शकते. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की भारताची अमेरिकेला असलेली निर्यात आणि त्याच्यातली आयात आणि निर्यातमधली तूट आहे ती जरी लक्षणीय असली तरी इतर देशांच्या तुलनेत ती काहीच नाही आहे. म्हणजे अमेरिका करत असलेल्या एकूण आयातीपैकी भारताकडनं होत असलेली सगळीच्या सगळी आयात मिळून जेमतेम दोन पॉईंट आठ टक्के वगैरे आहे. म्हणजे तुलना करणार मेक्सिको, कॅनडा, चीन प्रत्येकाची आयात तेरा टक्के, चौदा टक्के, पंधरा टक्के या तीन देशांची आहे. जपान, जर्मनी, कोरिया साधारण साडेचार ते पाच टक्के, ते तुलनेने छोटे देश आहेत तरी एवढ्या मोठ्या प्रमाणावर अमेरिका तिकडनं आयात करतो. आणि अगदी बाकीचे देश असतील ते भारताचे स्पर्धक देश आहेत कॅटेगरीतले, व्हिएतनाम असेल, थायलंड असेल, कंबोडिया असेल, हे जिथे आता चीन या देशांमध्ये उत्पादन करतो त्या देशांवर ही कुऱ्हाड जास्त आहे. बघा आता म्हणजे याच्यातनं चीनला कशा प्रकारे जास्त अद्दल घडवलेली आहे, कारण चीन आता अनेक गोष्टींचं उत्पादन हे स्वतः न करता, कारण चीन विरुद्ध अमेरिकेने पूर्वीच आयात कर लावलेला आहे पंचवीस टक्के, म्हणून चीननी काय केलं गेल्या पाच दहा वर्षात व्हिएतनाममध्ये किंवा मग इंडोनेशिया, फिलिपाईन्स या देशामध्ये चीननी, तैवानमध्ये आपल्या कंपन्या उत्पादन सुरू केलं. म्हणजे चीनमध्ये स्पेअर पार्ट्स बनवायचे, व्हिएतनाममध्ये असेंब्ली करायची, अमेरिकेला निर्यात करायची. तर व्हिएतनाम विरुद्धही मोठ्या प्रमाणावर कर लावल्यामुळे नुकसान सगळ्यात जास्त व्हिएतनामपेक्षा चीनी कंपन्यांचं होणार आहे. अर्थात नोकऱ्या व्हिएतनामी लोकांच्या जाऊ शकतात त्याच्यामध्ये, पण याच्यातनं एका नवीन व्यापारी युद्धाला सुरुवात झालेली आहे. युरोपीय महासंघ याला कशा प्रकारे प्रतिसाद देतो ते बघणं आवश्यक आहे, कारण त्यांनी सूचित केलेलं आहे की आम्ही जशास तसं उत्तर अमेरिकेला देऊ शकतो. आता ते देतात की नाही हे युरोपीय महासंघाचं काम आहे. पण एकूणच या डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयामुळे जगात खळबळ उडालेली, अर्थात ती खळबळ उडणं अपेक्षित होतं, त्याच्याबाबतचं सुतोवाच ट्रम्प यांनी सातत्याने केलं होतं. आजपासनं म्हणजे दोन एप्रिलपासनं, म्हणजे काल रात्रीपासनं खरं तर आपल्याकडे अमेरिकेत गाड्या आयात करण्यावर पंचवीस टक्के आयात कर सुरू झालेला आहे आणि पुढच्या महिन्यापासून गाड्यांचे स्पेअर पार्ट्स आहेत त्यांच्या आयातीवर पंचवीस टक्के आयात कर सुरू होणार आहे. म्हणजे त्यांना याच्यातनं वेगळं टॅरिफ त्याच्यासाठी आहे. तर एका अर्थाने पुन्हा जगात जी मुक्त व्यापार व्यवस्था होती आणि त्या मुक्त व्यापारी व्यवस्थेचा ध्वजवाहक अमेरिका होती, ते आता अमेरिका पुन्हा चार पावलं मागे गेलेली आहे आणि प्रोटेक्शनिझम म्हणजे स्वतःच्या उद्योगांचं संरक्षण करण्याची भूमिका अमेरिकेने घेतली आहे. याचा फायदा भारताला असा होऊ शकेल की एकीकडे भारत आता चीनबद्दल अधिक फ्लेक्झिबल धोरण, लवचिक धोरण आता त्यांनी दाखवलेलं आहे, पण दुसरीकडे आपल्यालाही जर इतर कोणाविरुद्ध करवाढ करायची असेल तर आपण ती करू शकतो. आपल्या उद्योगांचं, आपल्या शेतकऱ्यांचं, आपल्या कामगारांचं संरक्षण करणं हे आपलं पहिलं ध्येय आहे. आत्तापर्यंत कसं होतं, अमेरिकेतल्या पैशांनी आपले जे पोपट होते, बोलके पोपट, जे वेगवेगळ्या वर्तमानपत्रात लेख लिहायचे, ते जागतिकीकरणाची स्तुती करायचे. आणि मी काही जागतिकीकरणाच्या विरोधात नाही आहे, पण हे पैसे देऊन आलेलं पांडित्य जे लोक दाखवत होते त्यांचा गॅस, त्यांचा पेट्रोल आता संपलेलं आहे. आणि अमेरिकेनेच तुम्हाला एक वस्तुपाठ घालून दिलेला आहे की आम्ही आमच्या राष्ट्रीय हितासाठी अमुक चार गोष्टी करू शकतो. तशाच प्रकारे भारतही आपल्या राष्ट्रीय हितासाठी करू शकेल. अर्थात ते करताना आपल्याकडची महागाई कशा प्रकारे नियंत्रणात राहील आणि आपल्याकडचा जो तरुण त्याला रोजगार मिळणं आवश्यक आहे मोठ्या संख्येने, ते हित कशा प्रकारे साधलं जाईल ते बघणं आवश्यक आहे. पण एक मात्र खरं, सुरुवातीचे पुढचे काही महिने या सगळ्या लाटा उसळल्यामुळे एकूणच जागतिक व्यापार आणि शेअर मार्केट आणि गुंतवणूक सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी दोलायमान होतील. पण मला असं वाटतं भारत आणि अमेरिका यांच्यात एक चर्चेचा स्तर पुढे गेलेला आहे. भारत अमेरिकेकडनं पेट्रोलजन्य पदार्थांची आयात मोठ्या प्रमाणावर करायला लागलेला आहे आणि एका प्रकारे भारताने अमेरिकेशी एक अंडरस्टँडिंग वाढवून भारताला लवकरच त्याच्यातनं एक सूट मिळेल असा अंदाज आहे. पण ती सूट मिळेल न मिळेल, आपण आपल्या मार्गाने पुढे जाणं आणि आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.